श्री शंकरमठ आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण नामदेव लोहोट वारकरी शिक्षण संस्था सिद्धपेठ केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आपल्या संस्थेचा विद्यार्थी स्वयं दाभाडे याचा वाढदिवस या ठिकाणी आपण सर्वजण साजरा करतो आहोत. 5 मार्च हा स्वयंचा वाढदिवस आहे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्तानं आपण सर्वांनी पावभाजी खाल्लेली आहे. आणि त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्याला येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, आरोग्य, ऐश्वर, सुख, समाधान लाभावं ही संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी आपण प्रार्थना करूया आणि टाळ्या वाजून त्याचा स्वागत करूया. आता केक.
चमचा नाही. कसं द्यायचं? काय तुला कांदा देऊ का?
इकडे बघ.
नीट बस आता ताट व्यवस्थित.
अन्नदाता. आज आपल्या संस्थेला सर्व विद्यार्थ्यांना लागणारी जी वस्तू आहे, गरजेची आहे, स्वयंच्या वाढदिवसानिमित्त त्याच्या आई आणि वडिलांनी श्री सौभाग्यवती वर्षा निलेश दाभाडे यांच्याकडून आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरता सिलिंग फॅन आपल्याला दिलेला आहे. आपल्याकडे टेबल फॅन होते पण आपल्याला ते आवडले नाही, आपण सिलिंग फॅन पुन्हा लावायचा विचार करतोय, तर तो फॅन त्यांनी दिलेला आहे. संस्थेच्या वतीनं त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद आणि त्यांचं या ठिकाणी सर्वांनी आपण टाळ्या वाजवून त्यांचं सहर्ष स्वागत.
गेले वर्ष होते स्वयं आपल्याकडे राहतोय. अत्यंत कष्टामधून त्यांनी सांभाळ एका ठिकाणी केलेला आहे. संघर्षमय जीवन त्या जगत आहेत आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी सदैव आहेतच. एक माऊलीची कृपा आहे. आळंदीसारख्या भूमीमध्ये ते त्यांचे स्वयंच्या निमित्ताने त्यांची वारी घडते, येणं जाणं घडतं. कारण की आपण 3 दिवसापूर्वीच बोललो होतो, हे जे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये जे काही संतांच्या चरणाच्या जवळ जेवढे लोक आहेत तेवढे मात्र सुखरूप आहेत आणि बाकी दूर गेलेले मात्र भरकटून जाऊन त्यांचं आयुष्य दुःखाला कारणीभूत ठरतं. तर माऊलीच्या दरबारात आल्याच्या नंतर या ठिकाणी जी गोष्ट आहे ही त्यांची घडत राहते. घडत येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी, त्यांना ज्ञान भक्ती प्राप्त व्हावी अशी आपण माऊलीच्या चरणी प्रार्थना करूया आणि गजर करूया. पुंडलिक आश्रम संचलित वैकुंठवासी हरिभक्तीपरायण लक्ष्मण नामदेव वारकरी शिक्षण संस्था सिद्धबेट केळगाव आळंदी देवाची या ठिकाणी आज आपल्या संस्थेमध्ये स्वयं दाभाडे यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही त्यांचे पाहुणे आलेले आहेत, तानाजी घोटकुळे यांचा या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करतो आहोत. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली चरणी त्यांना येणाऱ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर आणि ज्ञानाची भक्तीची प्राप्ती व्हावी अशी आपण माऊलीच्या चरणी प्रार्थना करूया. आणि त्यांनी आपल्या वाढदिवसामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा केल्याबद्दल त्यांचं टाळी वाजवून सहर्ष आपण स्वागत करूया. आज स्वयंच्या वाढदिवसानिमित्त भरगच्च असे कार्यक्रम झालेले आहेत. तर स्वयंच्या वाढदिवसाला जे आले होते ते माऊली श्री माऊली गवारे स्वयंचे काका यांनी देखील आपल्या सर्व विद्यार्थ्यांकरता सगळ्यांना नाश्ता आणखी काय काय 3 2 2 3 3 पुढे सगळं काही दिलेलं आहे. संस्थेच्या वतीनं ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी आपण प्रार्थना करूया की त्यांच्याही आयुष्यामध्ये सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर लाभावं आणि असंच आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांच्या हातून कार्य घडावं अशी आपण माऊली चरणी प्रार्थना करूया, गजर करूया. पुंडलिक
भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु संत महाराज की जय. शांती ब्रह्मेनाथ महाराज की जय. संत की जय. ओम पार्वती महादेव.